तुम्ही पूर्ण संपलेले असताना पुन्हा प्रयत्न करण्यासाठी उभे राहता तर निश्चितच आहे की तुमच्या आयुष्यात तुम्ही नक्कीच काहीतरी चांगलं करून दाखवू शकता. हसण्याला तेव्हाच जास्त अर्थ असतो जेव्हा तुम्ही संकटांनी घेरलेले असता. जोपर्यंत तुम्ही अपयश पचवू शकत नाही तोपर्यंत तुम्ही यश मिळवू शकत नाही. कोणतीही महान व्यक्ती संधी मिळत नाही म्हणून तक्रार करत नाही, तर संधी निर्माण करण्यासाठी सतत प्रयत्न करत असते. एखाद्या व्यक्तीची इच्छाशक्ती आणि दृढनिश्चय आणि सातत्यपूर्ण प्रयत्न त्याला त्याच्या ध्येयाकडे खात्रीपूर्वक घेऊन जातात. लोक असं जरूर म्हणतात की तुम्ही चांगलं काम करा, मात्र असं कधीच म्हणत नाही की माझ्यापेक्षाही चांगलं काम करा. विश्वासाच्या पायावर उभे असलेले स्वप्न अपयशाला कधीच घाबरत नाही. आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर बोलण्यापेक्षा ऐकण्यावर जास्त भर द्या. आयुष्याचा हाच उद्देश आहे की आपल्या आयुष्याला काहीतरी उद्देश नक्कीच असावा. हुशारी तर सर्वांकडे असते, पण कोणाची लपून राहते तर कोणाची सर्वांच्या नजरेस पडते. जीवनात शांती हवी असेल तर लोकांच्या बोलण्याकडे नेहमी दुर्लक्ष करा. आपल्या स्वप्नांना नेहमी जिवंत ठेवा आणि ते पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करत राहा. सगळ्याच गोष्टींमध्ये तुम्ही तरबेज नसाल, मात्र अशा बऱ्याच गोष्टी आहे ज्यात तुम्ही तरबेज असाल तर त्या शोधा. प्रत्येक लहान गोष्टींमध्ये केलेली सुधारणा ही मोठ्या यशाच्या जवळ घेऊन जाऊ शकते. जर सतत हरायची भीती वाटत असेल तर जिंकण्याची आशा पण सोडून द्या. कधीकधी आयुष्य आपल्याला हवं ते देत नाही, मात्र ते काम नक्की देतो जे आपण करू शकतो. जीवन सोपं नसते तर त्याला सोपं बनवावं लागतं, कधी त्याकडे लक्ष देऊन तर कधी दुर्लक्ष करून. त्यांच्यासाठी आवर्जून आनंदी राहायचं जे आपल्याला आनंदात पाहू शकत नाही. काही गोष्टी या फक्त प्रयत्न करून मिळत नाही तर वेळेनुसार आपसुकच मिळतात. असेच नवीन आणि पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.